कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक इंडियन डेअरी असोसिएशन नवी दिल्ली, संचालक गोकुळ दूध संघ, co chairman International Relationship Committee M A C C I A, chairman Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष अरुण नरके फाउंडेशन. गांधीनगर ही पश्चिम Maharashtra तील सर्वात मोठी कापड व इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिकल अशा जीवनावश्यक वस्तूंची होलसेल व रिटेल बाजारपेठ आहे. येथे ट्रान्सपोर्ट कंपनीची संख्या मोठी आहे. येथून पश्चिम Maharashtra व इतर राज्यात माल पुरविला जातो. येथे ट्रान्सपोर्ट कंपन्यांचे मोठे मोठे गोडाऊन मोठ्या प्रमाणात आहेत. या आठ ते दहा दिवसापूर्वी चक्क गुटखा विक्रेत्यांची अन्न औषध प्रशासनाच्या एका अधिकाऱ्याने मीटिंग घेतली व मार्गदर्शन केले. मग गांधीनगर हे गुटखा, मावा, बनावट दारू यांचे मुख्य केंद्र आहे का? मुख्य केंद्र असेल तर पोलीस प्रशासन करते काय? शासनाने बंदी घातलेल्या व तरुणांचे आरोग्य बिघडणारा माल राजरोसपणे गांधीनगरात मिळतो काय? याचा शोध प्रशासनाने घेणे गरजेचे आहे. जो शासनाने बंदी घातलेला गुटखा, मावा व अन्य शरीराला घातक असणाऱ्या पदार्थ विक्रेत्यांची मीटिंग घेणाऱ्या अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्याचा शोध घेऊन त्याला करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दिलेला हार घालून त्याचा प्रशासनाने सत्कार करावा म्हणून हा हार आम्ही प्रशासनाला देत आहोत. यावेळी बोलताना करवीर तालुका प्रमुख राजू यादव म्हणाले की शासनाने बंदी घातलेल्या गुटख्याची विक्री कशी करावी याची कार्यशाळा घेणाऱ्या या पराक्रमी अधिकाऱ्याला हार घालून त्याचा सत्कार करावा म्हणून शिवसेनेने वरिष्ठ अधिकाऱ्यांना हार देऊन मागणी केली. यावेळी संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा तालुका प्रमुख राजू यादव यांनी दिला. या मागणीचे निवेदन जिल्हा पोलीस प्रमुखांनाही या निवेदनाची प्रत देण्यात आली आहे. यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले की अशा प्रकारे एखादा जबाबदार अधिकारी शासनाने बंदी घातलेल्या पदार्थाची विक्री कशी करावी याची जर कार्यशाळा घेत असेल तर ते अत्यंत चुकीचे आहे. या अधिकाऱ्याचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई करू असे आश्वासन करवीर शिवसेनेच्या शिष्टमंडळाला दिले. यावेळी करवीर तालुका प्रमुख राजू यादव, तालुका प्रमुख विनोद खोत, उचगाव गाव प्रमुख दीपक रेडेकर, कामगार सेना जिल्हा प्रमुख राजू सांगावकर, उपतालुका प्रमुख राहुल गिरुले, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, गांधीनगर विभाग प्रमुख दीपक पोपटाने, बाबूराव पाटील, अजित चव्हाण, किशोर कामरा आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
करवीर शिवसेनेच्या वतीनं आम्ही मग मी राजू यादव मी असेन, आमचा राजू सांगावकर कामगार सेनेचे असतील, विनोद खोत असतील, राहुल गिरुले, दीपक रेडेकर, आज आम्ही अन्न औषध प्रशासनाला एक निवेदन दिलं. या अन्न औषध प्रशासनाच्या एका अधिकाऱ्यानं गांधीनगर जी पश्चिम Maharashtra तील सर्वात मोठी कापड व्यापारपेठ आहे इथं गुटखा विक्रेत्यांची मिटिंग घेतली, पानटपरीवाल्यांची मिटिंग घेतली आणि त्यांना येणाऱ्या अडचणी, अशा पद्धतीनं सोडवणूक करण्यासाठी त्यांनी मिटिंग घेतली. तर त्या अधिकाऱ्याने खरोखरच शा शासन एकीकडे गुटख्यावर बंदी घालते आणि प्रशासन म्हणून जर तुम्ही करत असेल तर ते चुकीचं आहे. म्हणून आम्ही आज शिवसेनेच्या वतीनं त्यांना एक हार आणून दिलेला आहे त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना. आणि तो कोण अधिकारी आहे प्रशासनानं शोधून काढणं गरजेचं आहे. आणि त्या अधिकाऱ्याकडनं खुलासा घेत असताना खरोखरच गांधीनगर ही होलसेल गुटख्याची मार गुटख्याचं मार्केट आहे का याचाही शोध लावला पाहिजे आणि या तेही लेखी स्वरूपात आलं पाहिजे. आज आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांनाही त्याबद्दल एक प्रत देणार आहे की पोलीस खात्याने सुद्धा एक तिथं जर होलसेल गुटखा असेल किंवा अन्य काही जे शरीराला घातक आणि जे शासनाने बंदी घातलेले पदार्थ मिळत असतील त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, पोलीस प्रशासनाने करायला पाहिजे. या पद्धतीचा आम्ही एस पी साहेबांना, जिल्हा पोलीस प्रमुखांनाही प्रत देणार आहे. आणि अधिकाऱ्यांनी भविष्यामध्ये आम्ही इथे येऊन त्या अधिकाऱ्यांना खुलासा व्यवस्थित नाही दिला आणि त्याच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही येऊन कधीही अधिकाऱ्यांना काळं फासण्याचा मी इशारा देत आहे.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.